जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागील त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी अर्ज केले आहेत आणि ह्या अर्ज करत असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांना त्याच्यामध्ये समस्या येतात. आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या शेतकरी बांधवांची ही समस्या आहे की बाबा खूप साऱ्या शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की मी एका गटामध्ये सोलर पंपासाठी त्या अर्ज केलाय तर तो सोलर पंप दुसऱ्या गटामध्ये इन्स्टॉल केला तर चालेल का, असा खूप साऱ्या शेतकरी बांधवांचा त्याच्यामध्ये प्रश्न आहे की एका गटामध्ये आम्ही अर्ज केलाय आणि तो दुसऱ्या गटामध्ये आम्हाला इन्स्टॉल करायचा आहे, ते चालेल का? तर अशी ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही तो इन्स्टॉल दुसऱ्या गटामध्ये केला पाहिजे की नाही केला पाहिजे. तर A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आणखीन आपल्या चॅनलवर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. आणि खूप सारे शेतकरी बांधव व्हिडिओ वगैरे बघतात, परंतु लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता खूप साऱ्या शेतकरी बांधवांना काय करायचं आहे की बुवा एका गटामध्ये त्याच्यामध्ये अर्ज केला आहे आणि दुसऱ्या गटामध्ये त्याच्यामध्ये त्यांना इन्स्टॉल करायचं आहे. तर <clears throat> असं तुम्ही त्याच्यामध्ये करू नका, कारण त्याच्यामध्ये सरळ सरळ तुम्ही शासनाची दिशाभूल करत आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा असं तुम्हाला कुठेही करायचं नाही. परंतु आता खूप साऱ्या शेतकरी बांधवांची गरज आहे की बुवा एखाद्या ज्या गटामध्ये त्या शेतकरी बांधवांनी सोलरसाठी अर्ज केलाय त्या गटामध्ये त्याची विहीर नसते किंवा बोर नसतो, किंवा विहीर असली किंवा बोर जरी असला तर त्या बोरला विहिरीला पाणी नसतं आणि दुसऱ्या गटाच्या जो स्वतःचाच वावर आहे परंतु दुसरा गट नंबर आहे त्या गटामध्ये त्याचं बोर पण आहे, पाणी पण आहे आणि त्या गटामध्ये त्याला इन्स्टॉल करायचं आहे. असं खूप साऱ्या शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की बाबा तिथं केला तर चालेल का? आता याच्यामध्ये तुम्ही कोणती कंपनी निवडली याच्यावर तुम्हाला डिपेंड आहे आणि तुमचा जो कॉन्ट्रॅक्टदार असेल, जो तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जो पंप इन्स्टॉल करण्यासाठी येणार आहे, जो कॉन्ट्रॅक्टदार तिथं असेल त्या कॉन्ट्रॅक्टदाराच्या हातामध्ये असणार आहे की तो पंप तिथे बसायचा आहे की नाही. कारण खूप सारे शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये बसवलेले आहेत की एका गटापासून दुसऱ्या गटापर्यंत गटामध्ये काही शेतकरी बांधवांनी बसवलेले आहेत, परंतु आणखीन त्याच्यामध्ये तुमचा कॉन्ट्रॅक्टदार तिथे बसवणार आहे की नाही याच्यावरती तुम्हाला डिपेंड आहे. आता कारण तो कॉन्ट्रॅक्टदारावरती त्याला जर एखादा जो अधिकारी जे इन्स्पेक्शनला जे अधिकारी येत असतात जर त्यांच्या जर निदर्शनात जर आलं आणि यदा कदाचित त्यांचा जर पंप जर रिजेक्ट केला तर ते रिजेक्ट केल्यानंतर तो पंप आहे तो पंप ते का जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून जी पॅनल्टी आहे ती पॅनल्टी त्यांना लागत असते आणि जे शेतकरी बांधवांचे जे पैसे भरले असतात ते पैसे शेतकरी बांधवांना वापस येतात, परंतु त्याला काही वेळ लागतो. परत तुम्हाला ते ऑफिसला जायचं, हेलपाटे घालायचे, हे करायचं ते करायचं.
असे जरी तुमचा जर पंप रिजेक्ट जरी केला, तुम्ही त्या अधिकाऱ्याच्या निदर्शनात आलं की बुवा हे शेतकऱ्याचा दुसऱ्या गटामध्ये इन्स्टॉल केलेला आहे पंप आणि त्यांनी जर रिजेक्ट केला तर तुमचे पैसे हे वापस येतात, परंतु तुम्हाला खूप सारे तिथे हेलपाटे तिथं त्याच्या ऑफिसमध्ये तिथे घालावे लागतील, तेव्हा ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता तुमचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीने त्या समोरून जी इन्स्पेक्शनला जे वरून अधिकारी येत असतो ते कशा प्रकारे हातवतो आणि कसा त्याच्यामध्ये रिस्पॉन्स देतो त्याच्यावरती डिपेंड असतं. आणि तुम्ही जर तुम्हाला असं काही करायचं असेल की बुवा एका शेतामधून एका गट नंबरवरून दुसऱ्या गट नंबरवरती तुम्हाला इन्स्टॉल करायचं असेल तर तुम्ही जो तुमचा कॉन्ट्रॅक्टर असेल बसवणारा त्याला आधी सविस्तररित्या त्याच्यामध्ये सांगा की बुवा असं असं आम्हाला करायचं आहे. तर त्यांनी जर हा म्हणलं तरच तुम्ही तो पंप तुम्ही इन्स्टॉल करू शकता, अन्यथा तसा चूक बोलीने त्याच्यामध्ये दुसऱ्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल करू नका, कारण जेणेकरून तुम्हाला पुढे ना तुम्हाला त्रास तिथे सहन करावा लागू शकतो. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरची सहमती जर असेल की बुवा मी इन्स्टॉल करतो, काय अडचण नाही, तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्स्टॉल करू शकता. परंतु आता खूप साऱ्या शेतकरी बांधवांना भीती असते की बुवा आमचा इन्स्टॉल झालेला आहे, जर आमचं काही नंतर जर झालं तर आमचे पैसे वापस येतील का? तर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता वेळेस जो तुमचा जो हे असतो त्याच्यामध्ये तो आपण बँकेचं पासबुक वगैरे अपलोड केलेलं असतं, जी अकाउंट नंबर दिलेला असतो त्या अकाउंटवरती तुमचे जे पैसे आहेत ते पैसे तिथे जमा होत असतात. परंतु असे कुठल्याही प्रकारचे कुटाणे करू नका. जिथे सोलर पंप तुमचा आलेला आहे तिथेच बसवायचा प्रयत्न करा शक्यतो, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि बसायचा असेल तर तुम्ही एकदा विचारपूस करूनच तिथे पंप हा बसवला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुढे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.